विश्वाचे ते आत जेथे विसावले,
विश्वाचे ते आत जेथे विसावले,
हो ते हे तीर्थ झाले माऊलीचे.
वारकरी संप्रदायाला एक वेगळी उंची व नवी दिशा देणारे न्यायाचार्य डॉक्टर namdev maharaj shastriji आहेत. विज्ञान युगात पुढारलेल्या काळात कसं राहावं, कसं बोलावं, कसं वागावं, थोडक्यात जगावं कसं हे महाराजांपासून शिकावं. गंगेमध्ये जसे प्रत्येक वेळेस नवीन पाणी असते तसेच नाविन्य महाराजांच्या व्यक्तिमत्वातून जाणवते. आत्मचिंतनासह कीर्तन प्रवचनाद्वारे ज्ञानेश्वरी आणि वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करणाऱ्या साधकांना घडवणारी एक गुरुमाऊली, कुशाग्र बुद्धिमत्ता आणि परखड विचार मांडणारे वैचारिक मार्गदर्शक, आपल्या प्रकांड पांडित्याने संप्रदायामध्ये एक स्वतंत्र धाक निर्माण करणारे फिलॉसॉफर, स्वतःच्या मस्तकातील ज्ञानेश्वरी चिंतन पुस्तकातून अभिव्यक्त करणारे उत्कृष्ट लेखक, आपल्या सुमधुर वाणीनं लोकांच्या कानाला व मनाला मंत्रमुग्ध करणारा वक्ता आणि निर्भीड, अचूक, भेदक शब्दफेक करणारं वक्तृत्व, भगवानगडाला कलात्मक पद्धतीने विकसित करणारा शिल्पकार. एवढंच नव्हे तर विश्वाला शांतीचा संदेश देणारे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांची कृपा आणि ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबांच्या आशीर्वादानं ज्ञानेश्वरीतलं ज्ञान सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणारे एक बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे गुरुवर्य न्यायाचार्य डॉक्टर namdev maharaj shastriji आहेत, ज्यांच्या विद्वत्तेवरती आज तागायत राष्ट्रपतीतर्फे चार सुवर्ण पदके प्राप्त झाली, ज्यांच्या जिभेवरती सरस्वती खेळत आहे अन संस्कृताच्या परीक्षेत श्लोकातून ज्यांनी उत्तर लिहिली, अनेक संस्कृत ग्रंथ आणि टीका निर्माण केल्या, असे गुरुवर्य महामंडलेश्वर स्वामी श्री काशिकानंद गिरिजी महाराजांचे एकमेव शिष्य न्यायाचार्य डॉक्टर namdev maharaj shastriji आहेत. भारतातल्या विद्वानांना ज्यांचं नाव ऐकल्यावरती स्वतःची विद्वत्ता हरवल्यासारखं जाणवतं, अशा स्वामीजींच्या कृपादृष्टीनं बहरलेलं व्यक्तिमत्व म्हणजेच न्यायाचार्य डॉक्टर शास्त्रीजी बाबा. महाराजांनी ज्ञानेश्वरीचा सुगंध महाराष्ट्राला दिला. स्वामीजींनी द्वादश दर्शन संग्रह ग्रंथाच्या भूमिकेत आपल्या शिष्यानं विचारलेल्या शंकेची दखल घ्यावी अशी विद्वत्ता असणारे अन विद्वान या शब्दाचा अर्थ ज्या व्यक्तिमत्वाकडे पाहिल्यानंतर कळतो असे न्यायाचार्य डॉक्टर namdev maharaj shastriji आहेत. शास्त्रीजी महाराजांनी पुणे विद्यापीठातून एम ए मराठी ही पदवी पूर्ण करून मराठवाडा विद्यापीठातून वारकरी संतांची कूटरचना या विषयामध्ये पी एच डी विद्यावाचस्पती ही पदवी संपादन. डोंगर दऱ्याखोऱ्यातील लोकांसाठी ज्यांनी भक्तीचा गड तयार केला अशा ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबाच्या गादीवरती ज्ञानरूपी ऐश्वर्याने विराजमान असणारे विद्यमान महंत हरिभक्त परायण गुरुवर्य न्यायाचार्य डॉक्टर namdev maharaj shastriji आहेत. आनंदाचे सिद्धांत या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ज्ञानेश्वरी चिंतनाने समाजातील सर्वसामान्य जनतेच्या हृदयाचा कायापालट होत असताना ऐश्वर्य संपन्न संत भगवानगडाचा कायापालट समृद्ध विकासाच्या माध्यमातून केला. ज्या ठिकाणी पाणी मिळत नव्हते त्या ठिकाणी महाराजांच्या काळात स्वच्छ पाणी आणि स्वादिष्ट प्रसाद, थोडक्यात जेवणच भाविकांना नियमित मिळत आहे. ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबांच्या गादीचा वारसा चालवत असताना ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबांच्या विचारांचाही वारसा समर्थपणे चालवला. भौतिक सुविधेसह आध्यात्मिक शिक्षणही गडावर दिले जाते. सर्वच समाज घटकातील मुलांना ज्ञानेश्वरी अध्ययन करता यावं म्हणून ज्ञानेश्वरी विद्यापीठाची स्थापना केली. उच्च शिक्षण घेऊन अनेक कीर्तनकार तयार झाले. काही कीर्तनकार पीएच डी करत आहेत तर काही कीर्तनकार प्राध्यापक होण्यासाठीची पात्रता परीक्षा म्हणजेच सेट नेट उत्तीर्ण आहेत. तसेच काही कीर्तनकार विविध विद्यापीठातून पोस्ट ग्रॅज्युएशनची पदवी म्हणजे एम ए करत आहेत. ऊसतोड कामगारांच्या वेदना कष्ट थांबावेत यासाठी त्यांच्या मुलांना शिक्षणातून समृद्ध करण्यासाठी वा ऊसतोड मजुरांची मुलं अधिकारी व्हावेत या उदात्त भावनेने चालू वर्षापासून विनामूल्य U P S C M P S सीचे शिक्षण सुरू करून प्रशस्त अभ्यासालय ग्रंथालय सुरू केले आणि आज रोजी भगवानगडावरती अनेक मुले अभ्यास करत आहेत याचा सार्थ अभिमान वाटतो. एवढा भगवानगडाचा व्याप सांभाळून शास्त्रीजी बाबा स्वतः विद्यार्थ्यांना अध्यापन करतात. विद्यार्थ्यांना न्यायाचार्य डॉक्टर namdev maharaj shastriji बाबांसारखे गुरुवर्य मिळणं म्हणजे पूर्वजन्मीचं भाग्यच. असे ज्ञानेशपुत्र भगवानगडाला महंत म्हणून लाभले याचा आम्हा सर्व भगवान भक्तांना सार्थ अभिमान आहे. ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा की जय.